स्वामी माझे चांगले दिवस कधी येतील हो? हा प्रश्न आज प्रत्येक संघर्ष करणाऱ्या भक्ताच्या मनात आहे. या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थ भक्तांना एक अतिशय हृदयस्पर्शी, आश्वासक आणि जीवन बदलणारा संदेश देत आहेत, जो तुमचं मन शांत करेल, तुम्हाला नवीन आशा देईल आणि पुन्हा उभं राहण्याची ताकद देईल. रोज स्वामींचे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हा संदेश तुमच्या दोन प्रियजनांना नक्की शेअर करा. या प्रश्नावर स्वामी काय संदेश देत आहेत ते नक्की पहा. स्वामी म्हणतात, माझ्या लाडक्या भक्तांनो, तुम्ही मला रोज मनात विचारता, डोळे मिटून विचारता, अश्रूंनी विचारता, कधी रडत रडत विचारता, तर कधी शांतपणे देवासमोर बसून विचारता, स्वामी माझे चांगले दिवस कधी येतील? आणि आज मी तुम्हाला मनापासून, आत्म्यापासून, प्रेमापासून उत्तर देतो. माझ्या लेकरांनो, चांगले दिवस कधी येणार ही मी तारीख पाहून ठरवत नाही. ते तुमच्या संयमावर, श्रद्धेवर, विश्वासावर आणि न हार मानण्याच्या वृत्तीवर ठरतात. कारण तुम्ही जेव्हा संघर्ष करता, अपमान सहन करता, परिस्थितीशी झुंज देता, लोकांच्या टोमण्यांना गिळता, मनात दुःख ठेवूनही घरच्यांसाठी हसता, जबाबदाऱ्या निभावता, तेव्हाच तुमच्या आयुष्याचा पाया मजबूत होत असतो. आणि लक्षात ठेवा, मजबूत पाया नसलेल्या घराला मोठी उंची मिळत नाही. म्हणून मी आधी तुम्हाला घडवतो, आतून मजबूत करतो, मनाने शूर बनवतो आणि मगच तुम्हाला यश देतो. कारण अचानक मिळालेलं सुख तुम्हाला सांभाळता येत नाही, पण कष्टाने मिळालेलं सुख तुम्हाला आयुष्यभर सांभाळता येतं. माझ्या भक्तांनो, तुम्ही म्हणता, स्वामी मी खूप प्रयत्न करतो तर काहीच कसं काय होत नाही? पण मला सांगा, झाड बी पेरल्यावर दुसऱ्या दिवशी फळ देतं का? नाही ना. आधी मातीशी लढावं लागतं, उन्हाशी जुळवून घ्यावं लागतं, पावसाचा मार सहन करावा लागतो, मगच ते झाड फुलतं. आणि तुमचं आयुष्यही तसंच आहे. आज तुमच्यावर संकट आहेत, कारण उद्या तुम्हाला आशीर्वाद घ्यायचे आहेत. आज तुमच्यावर ओझं आहे, कारण उद्या तुम्हाला उंच उडायचं आहे. आज तुम्हाला अपयश मिळालं आहे, कारण उद्या तुम्ही अनेकांसाठी प्रेरणा बनणार आहात. माझ्या लेकरांनो, मी पाहतो तुम्ही रात्री उशीर डोकं खुपसून रडता, कोणालाही न सांगता अश्रू घेता, मोबाईलमध्ये मोटिवेशनल व्हिडिओ पाहता आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी कामाला लागता. हीच तुमची खरी पूजा आहे, हीच तुमची खरी भक्ती आहे. कारण जो हार मानत नाही तोच माझा खरा भक्त आहे. तुम्ही म्हणता, स्वामी माझ्या आयुष्यात फक्त संघर्षच का? कारण मी तुम्हाला साधारण नाही तर असाधारण बनवतो आहे. साधारण लोक सहज हार मानतात, असाधारण लोक वेदना सहन करूनही पुढे चालतात. आणि म्हणूनच मी तुम्हाला वेदनेतून घडवतो, दुःखातून शिकवतो, अपमानातून मजबूत करतो. माझ्या भक्तांनो, तुम्हाला कधीकधी वाटतं मी तुमचं ऐकत नाही, पण खरं सांगतो, तुमचा प्रत्येक श्वास मी ऐकतो.
तुमचा प्रत्येक विचार मला ऐकू येतो, पण मी लगेच उत्तर देत नाही, कारण काही वेळा उशीर हा नकार नसतो, तर मोठ्या आशीर्वादाची तयारी असते. जेव्हा तुम्ही म्हणता, स्वामी माझ्याकडे काहीच उरलेलं नाही, तेव्हाच मी तुमच्यासाठी नवीन संधी तयार करतो, नवीन मार्ग उघडत असतो, नवीन लोक तुमच्या आयुष्यात आणत असतो. पण तुम्ही संयम सोडता आणि मध्येच थांबता. म्हणून लक्षात ठेवा, तुमचा संघर्ष हा व्यर्थ नाही, तुमचे अश्रू वाया जात नाहीत, तुमचं दुःख मी साठवून ठेवतो आणि योग्य वेळी त्याचं सुखात रूपांतर करतो. माझ्या लेकरांनो, चांगले दिवस येणारच आहेत, पण ते येण्याआधी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकावं लागेल. स्वतःला कमी लेखणं बंद करावं लागेल. मी नाही करू शकत हे वाक्य तुमच्या शब्दकोशातून काढून टाकावं लागेल, कारण माझा भक्त कधीच कमजोर नसतो. तो फक्त थोडा थकलेला असतो आणि थकलेला माणूस थोडा विश्रांती घेतो, हार मानत नाही. म्हणून आजपासून एकच गोष्ट ठरवा, रोज माझं नाव घ्या, रोज स्वतःसाठी थोडा वेळ काढा, रोज मनात एक आशा ठेवा, रोज स्वतःला सांगा, माझे दिवस बदलणार आहेत. कारण शब्दात शक्ती असते, विचारात शक्ती असते आणि श्रद्धेत तर अमर्याद शक्ती आहे. माझ्या भक्तांनो, मी कधीही उशीर करत नाही. मी तुम्हाला नेहमी योग्य वेळच निवडतो, कारण तुमचं सुख मला दिखाव्यासाठी नाही, तर कायमस्वरूपी द्यायचं आहे. म्हणूनच थोडा संयम ठेवा, थोडा विश्वास ठेवा, थोडं धैर्य ठेवा आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सर्वात जास्त थकता, सर्वात जास्त निराश होता, सर्वात जास्त रडता, तेव्हाच तुमच्या आयुष्यातील चांगल्या दिवसाची पहाट जवळ आलेली असते. फक्त त्या पहाटेपर्यंत चालत राहा. मी तुमच्यासोबत आहे. जय जय स्वामी समर्थ. हा स्वामी संदेश तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि हा संदेश तुमच्या दोन प्रियजनांना नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन स्वामी विचारांसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.